सातपुर पोलीस स्टेशन हद्दीत श्रमिक नगर भागातील जुने जनार्दन स्वामी परिसरातील लक्ष्मी हाईट्स बिल्डिंगच्या 100 फुटी रोडवरच एका 20 वर्षीय युवकावर काही टोळ्यांनी धारदार शस्त्राने हल्ला करत ठार केल्याची घटना उघडकीस आली. घटना घडल्याचे कळताच सातपुर पोलीस घटनास्थळावर दाखल झालेले होत. काही संशयितांना सातपुर पोलीस ठाण्यात आणले आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. जगदीश परसराम वानखेडे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. गाडी साईडला घेण्याच्या कारणावरून खून झाल्याचं तपासात समोर आलेलं आहे. याबाबत पोलीस सूत्रानुसार जगदीश परसराम वानखेडे याला अज्ञात काही टोळक्यांनी अंगावर धारदार शस्त्राने वार करत जीवे मारल्याची घटना श्रमिकनगर भागातील जुने जनार्दन स्वामी परिसरातील लक्ष्मी हाईट्स बिल्डिंगच्या 100 फुटी रोडवर घटना घडल्यावर पोलीस अधिकारी सातपुर पोलीस घटनास्थळी दाखल होत याबाबत सातपुर पोलिसांच्या वतीनं तपास सुरू झालेला आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपुर.